त्यांनी केलेल्या कार्यांवर उजाळा देणार आहे. आजवर आपण येथे खूप शिकलो, आपल्याला खूप अनुभव घेता आले. त्याचं एकमेव कारण म्हणजे फक्त आणि फक्त आपले तात्याच आहे. तात्या तात्या हे नाव जरी ऐकलं तरी मनामध्ये कुठेतरी आदरयुक्त भीती वाटायची, कुठेतरी शिस्तीची जाणीव व्हायची. तात्या म्हणजे शिक्षण क्षेत्रातील अनन्य साधारण व्यक्तिमत्व. आपण नेहमी म्हणतो, जर आपलं लक असेल तरच आपण आपल्या कामात यशस्वी होऊ शकतो, पण तसं नाहीये. जर आपण काम करत राहिलं तरच आपल्याला त्याचे गोड फळ मिळते आणि तेच आपल्या तात्यांनी सिद्ध करून दाखवलंय. Your work can make your luck, your work can make your luck, but your luck cannot make your work. तात्यांबद्दल बोलायचं ठरलं तर 10 वर्षापासून मी या पब्लिक स्कूलमध्ये शिक्षण घेत आहे. या 10 वर्षांमध्ये मला अनेक अनुभव तात्यांबद्दल अनुभवायला मिळाले. तात्यांनी आपली ओळख पब्लिक स्कूलमध्येच नव्हे तर जिल्हा स्तरावर तसेच महाराष्ट्रामध्ये एक जाणता शिक्षण तज्ञ म्हणून तात्या आजही प्रसिद्ध आहे. तलवारीच्या पात्याप्रमाणे तात्यांची बोली होती. आजही कुठेही सरांचा फोटो पाहिला की असं मला वाटतं की आपण हे तात्यांसारखं व्हावं. का नाही होऊ शकत आपण तात्यांसारखं? जर आपल्या मनात 3 गोष्टी असल्या, जिद्द, चिकाटी, परिश्रम, तर आपणही फार उंच शिखरावर जाऊ शकतो. आमचे सर आदर्श शिक्षण शिस्तीचे भोगते होते. तात्यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी तसेच गरीब परिस्थिती असलेल्या मुलांसाठी इंग्रजी शिक्षण घ्यावं ही तात्यांची फार तळमळ होती. या युगात गरिबी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. या गरिबांच्या मुलांनी इंग्रजी शिक्षण घ्यावं याची तात्यांना मनोमन इच्छा होती. ग्रामीण भागातील तळागाळातील विद्यार्थ्यांनी शिक्षण क्षेत्रात चांगली प्रगती करावी ही तात्यांची तळमळ असायची. त्यामुळे या प्रेरणेने या पब्लिक स्कूलची स्थापना झाली आणि माझ्यासारख्या विद्यार्थ्याला या पब्लिक स्कूलमध्ये शिकण्याची सुवर्ण संधी मला लाभली. तात्या म्हणजे तडफदार व्यक्तिमत्व. तात्यांची एक वेगळीच अदा होती. तात्या येणार असे जरी कळले तरी सगळं वातावरण, परिसर सुन्न होऊन जायचा. तात्यांची बोली ही काळ्या दगडावरची पांढरी रेष ओढावी अशी होती. तात्यांच्या जीवनकाळामध्ये तात्यांनी अनेक विद्यार्थी घडवले. महाराष्ट्रात तसेच देश पातळीवर तात्यांचे विद्यार्थी आजही झळकताना आपल्याला दिसतात. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात देखील आताचे विरोधी पक्षनेते माननीय कृषी मंत्री आणि तसेच माजी कृषी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हेही तात्यांचेच विद्यार्थी. तसेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हेही तात्यांचेच विद्यार्थी होते. तात्यांचा रुबाबदार बाणा आजही मला आठवतो. तात्या जरी पंचाप्रमाणे काटेदार असले तरी